हवामान खात्याने गोंदिया, चंद्रपूर, अमरावती, भंडारा, गोंदिया, नागपूरला जिल्ह्यांकरता 20 मार्चपर्यंत ऑरेंज अलर्ट दिलाय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस आणि गारपिटीने हजेरी लावली आहे. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया जिल्ह्यातील अनेक ठिकाणी गारपीट व पाऊस झाला. सध्या बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. हा पट्टा पश्चिम बंगालपासून आंध्र प्रदेशापर्यंत तसेच मराठवाड्यापासून कर्नाटक, तामिळनाडू ते कोमोरिन भागापर्यंत सक्रिय आहे. यामुळे महाराष्ट्रासह अनेक राज्यांमधील वातावरणात मोठा बदल झालाय. तापमानात घट झाल्याने हवेत गारवा निर्माण झाल्याने पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे पुढील 48 तासात पूर्व विदर्भात वादळी वाऱ्यासह पाऊस, गारपिटीची शक्यता आहे. दरम्यान गेल्या 2 दिवसांपासून उपराजधानीत वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस सुरू आहे. तिन्ही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूर या जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. इथे वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आलाय.